5000 वृक्ष लागवड करून त्याची जोपासना करण्याचा केला संकल्प. लोकसंख्या दिनाचे औचित्य साधून मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी व तहसीलदार गोविंद पेद्देवाड, गट विकास अधिकारी BT Chavan, सहाय्यक गट विकास अधिकारी यमुलवाड, गट शिक्षण अधिकारी अनिल पागे, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेले नरहरे सतीश, गिरीश दिवेकर या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड करून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक भागवत वंगे यांनी केले, तर आपल्या प्रस्तावनेमध्ये सरपंच वंगे यांनी PM किसान योजना व CM किसान योजना सुरू आहे शासनाकडून, तशी शेतकऱ्यासाठी आनंदवाडी गावातील शेतकऱ्यासाठी सरपंच शेतकरी सन्मान योजना सुरू करण्याचे मानस आहे व ग्रामपंचायतकडून गावात रस्त्याच्या कडेला 5000 वृक्ष लागवड करून त्याचे संरक्षण व जोपासना करण्याचा मानस आहे. गेली 9 वर्षापासून आनंदाचा शिधा म्हणून दीपावलीच्या प्रत्येक सणानिमित्त प्रत्येक कुटुंबाला 2 किलो साखर मोफत दिली जाते, असे प्रस्तावनेमध्ये वंगे यांनी सांगितले. या उल्लेखनीय कार्याचा अनमोल सागर यांनी ग्रामस्थांच्या व सरपंच सदस्य यांचा कौतुक केला. यावेळी तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच भागवत वंगे, उपसरपंच व्यंकट कल्ले, शिक्षणप्रेमी संदीपान वंगे, वामन शिरुरे, गणेश खरटमोल, राजू देवेकर, लक्ष्मण नाटकरे, श्रीधर कोले, ग्रामसेवक रोडेवार, पार्वतीबाई वंगे विद्यालयाचे मुख्याध्यापक शिरुरे, शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व आनंदवाडी ग्रामपंचायतचे ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी नरहरे सतीश दिवेकर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आभार शेवटी गिरीश दिवेकर यांनी मानले, तर सूत्रसंचालन रमेश सोनवणे यांनी केले. यावेळी बोलताना अनमोल सागर यांचं वक्तव्य.
उपस्थितांच्या मान्यवरांच्या साक्षीनं संकल्प केलेला आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते एका झाडाचा शुभारंभ करून उर्वरित झाडं या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं करणार आहेत. मी सर्वप्रथम या गावचे सरपंच भागवतजी वंगे साहेबांना विनंती करतो, आपण जिल्हा परिषदचे कर्तव्य
5000 झाडाचं नियोजन केलं आहे यावर्षी. मग तुम्ही काय करणार? फक्त बघणार का नुसतं बसून? मग अरे तुम्ही कशा लावणार? तुमचे सरपंच लावतील ना, तुम्ही पण लावणार? चलो, व्हेरी गुड. तर तुम्हाला मी एक काम देतोय, करणार का? तुम्हाला आता मी वृक्ष दूत म्हणून घोषित करतोय. तुमच्या वृक्ष सेवक, वृक्षदूत.
तुमचं एकच काम आहे, जिथे जिथे झाड आता लावणार तुमचे सरपंच आणि बाकीचे लोक, त्याचे संगोपन तुम्हाला करायचे. जर तुम्हाला वाटलं की ते टिकत नाहीये झाड किंवा वृक्ष, तुम्हाला डायरेक्टली ग्रामसेवकला किंवा सरपंचाला सांगायचे. आला लक्षात? जर त्यांनी ऐकलं नाही तर तुम्ही काय करणार? तुम्ही डायरेक्टली माझ्याकडे येणार. तुम्ही माझ्याकडे या लातूरमध्ये, मग मी पाहतो कोण तुमची ऐकणार नाही आणि तो मग तुमची ऐकते. ठीक आहे, आला लक्षात? तुम्हाला काय करायचे काम? जगवायचे झाडाला. काय करणार? तुम्हाला फिरावं लागेल गावामध्ये आणि जे मुख्याध्यापक आहे शाळेचे, तुमची पण जबाबदारी.